राम राम मंडळी, सर्व शेतकरी बांधवांना. आज आपण खताचा खुराक म्हणजे आपण आज टमाटे पिकासाठी एक खुराक तयार करणार आहोत आणि कशा प्रकारे करायचा, जैविक आहे, सेंद्रिय आहे, रासायनिक आहे, या तिन्हीचा आपण मिक्स करून कमी खर्चामध्ये कसं आपण एक चांगलं दर्जेदार खत आणि एक टमाट्यासाठी एक किंवा पिकासाठी एक खुराक तयार करतो. आपण आता याच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आज आपण आता हे शेणखत आहे, हे आज वीस क्विंटल शेणखत आहे आणि हे खताच्या बॅग आता रासायनिक खताच्या, आणि इकडं आता इकडं आणि आता हे आता हे आपण सल्फर आहे, सल्फर आहे आणि हे पाटील बायोटेकचं N N P K CONSO आहे, हे जे हे जीवाणू आहे आणि हे RLIJAR Patil बायोटेकचं आहे आणि हे आपण परभणी विद्यापीठातलं परभणी विद्यापीठाचं ज एन पी के आहे आणि हे परभणी विद्यापीठानं तयार केलेलं आहे आणि हे आपण एक जीवाणू संवर्धक आहे, जीवाणू याच्यापासून तयार होतात. आणि हे हे सापळे आहेत, हा डेल्टा ट्रोप डेल्टा ट्रोप सापळा आहे, हा माक्सकारी म्हणजे नागाईसाठी सापळा आहे, याचा आपण नंतर उपयोग करणार आहोत रोप लावल्याच्या नंतर. आणि आता आपण आणि हे पाणी घेतलं, याच्यात आपण या पाण्यामध्ये आपण जीवाणू हे जीवाणूचे एन पी के टाकणार आहोत. परभणी विद्यापीठाचं आणि पाटील बायोटेकचं एन पी के कान्सो हे आपण याच्यात या पाण्यामध्ये टाकणार आहोत. आता आपण सविस्तरपणे कशी करण्याची पद्धत आहे
मला काय ओळखू येईना.
हे आपण या रानात टमाट्याचं शेती करणार आहोत आणि हे टमाट्याचं रान आता तयार करण्यासाठी मशागतीसाठी आहे. याला तिरी केली, वखरणी केली आणि नंतर याचा याच्यामध्ये टमाटीची लागवड करणार आहोत. आता रुटर मारून.
व्हायला हो, एकट्यालाच करावं लागेल मग.
हे पोटॅश आहे आणि दाणेदार, हे पालाची बुकटी आहे. दाणेदार आपल्याला जरा महाग पडेल म्हणून आपण ही बुकटी घेतली आहे. हे कमी खर्चात शेती करायचं आपण एक तंत्रज्ञान हे केलं आहे. ही बुकटी आहे दाणेदारची, बरोबर व्यवस्थित.
हो.
आणि हे पोटॅश, हे पोटॅश, मायक्रोन्यूटन, सल्फर याच्यात आपण आता सगळं मिक्स करणार आहोत. याच्यामध्ये आपण आता दाणेदारचे चार पोते आणि पोटॅशचे दीड पोतं असं टाकलं आहे. बंद कर. बायोटेकचं RLIJAR सल्फर आहे, याच्यात नव्वद टक्के सल्फर आहे आणि हे आता आपण याच्यात मिक्स करणार आहोत.
हे सल्फर आहे रिलीचं, हे टाकतो आपण याच्यात आता. हे व्यवस्थित मिक्स केल्यावर आपल्याला फरक पडेल, म्हणजे सल्फरची कमतरता दूर होईल. मायक्रोन्यूटन टाकले, दाणेदार भुकटी टाकली आपण याची पालासची आणि पोटॅश. नेत्राची गरज आपण जसं जसं लागेल तसं नेत्र आपण युरियाच्या माध्यमातून देत जाऊ, त्याची काय आताच आवश्यकता पडणार नाही. हे पॉवर ग्रोचं सल्फर एक आणलेलं आहे, पण नव्वद टक्क्यावरच हे पण आहे. याची पण आता आपण याच्यात टाकू. आता आपण ह्याला व्यवस्थितपणे आणि चांगल्या प्रमाणे मिक्स करू आणि मिक्स करून घेऊ आता. बंद करा, बंद कर, लई घेऊ.
हो.
आता आपण हे कान्सो एन पी के पाण्यामध्ये टाकीत आहोत. हे व्यवस्थित पाण्यामध्ये टाकून घेतलंय. आणि आता याच्यानंतर आपण आपल्या जीवाणू संवर्धकाचं आहे हे पण याच्यात आपण टाकून घेऊ. परभणी विद्यापीठाचे जीवाणू संवर्धक आहे. एन पी के याच्यात एन पी के तिन्ही पण घटक आहेत. हे नेत्र पालास पुरत सर्व जीवाणू आपल्या पिकाला उपलब्ध करून देईल. त्यासाठी आपण हे पण दोन लिटर टाकले आणि ही पा पाटील बायोटेकचे एन पी के हे एक लिटर टाकले. असं म्हणून आपण एन पी के हे तीन लिटर घेतले. आता आपलं हे शेणखत हे वीस क्विंटल आहे, दोन टन शेणखत आहे. हे रासायनिक खत मायक्रोन्यूटन सल्फर याच्यात टाकलेलं आहे आणि हे हे आपले जीवाणू. आणि आता आपण इथं इथं चांगल्या प्रकारे आता एक ढीग मारून घेणार आहोत. सर्व शेणखतांना थरवरी हे सर्व रासायनिक खत जीवाणू संवर्धके हे व्यवस्थित टाकून घे. हा एकदा एक थर टाकला आहे, हा थर टाकला आता. आता याच्यावर आपण रासायनिक ते रासायनिक खत टाकणार आहोत. चांगलं टाक. आता हे रासायनिक खत आपण ज्या टाकून घेत आहोत व्यवस्थित लगे.
हे रासायनिक खत, हे जीवाणू खत आता ठेवून टाकून हे रासायनिक खत टाकले. आता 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 पुन्हा आपण याच्यावर एकदा आता आता एक शेणखताचा थर मारू, थर मारून त्याच्यानंतर त्याच्यावर जीवाणू समोर.